पत्र मी स्वतः देतो मॅडम तुम्हाला. मी CP जे आहेत ना, कमिशनर ऑफ पोलीस यांना आणि याचं एक पत्र यांना. नाही, तुम्ही आता लांबनं बघा. तुम्हाला जर कसं माहिती आहे का, तुम्ही मला त्याची तुम्ही नाही नाही मला त्याची झेरॉक्स द्या माझी, मला त्याची झेरॉक्स द्या.
तुम्ही वाचून मला याची झेरॉक्स
मग ते तुम्ही ना CP कडनं घ्या.
मी तुम्हाला वाचून दिलं ना.
नाही, बरोबर आहे.
फक्त वाचून द्या ना.
वाचून देतो तुम्हाला.
हा, मी वाचण्यापुरतंच वाचते.
बरोबर, जरूर द्या.
लांब आहे.
आणि हे बघा, मी त्याचं शूटिंग घेत आहे आणि तुम्ही मला व्हिडिओ शूटिंग बंद करा असं म्हटलं, ह्याचं कारण काय? कारण का तुमच्या CCTV नाही आहे, त्याच्यात मला तुम्ही CCTV देणार आहात का? मग तुम्ही मला बंद करा असं का म्हणलं, हे मी तुमच्या वरिष्ठांना विचारणार आहे. आणि काल तुमचे वरिष्ठ जे आहेत ते मला कुणी अडवत नाहीत बरं का CCTVपासून. मग त्यांच्याकडे ही तक्रार नोंदी त्यांच्याकडे झाली नाही का? कारण का बनकर हे जे सुरक्षा प्रमुख आहेत त्यांना अधिकारच नाही आहे शूटिंग घ्यायचं का नाही घ्यायचं, कुणाला शूटिंगपासून अडवण्याचा अधिकार नाही आहे. आणि त्यांच्या अधिकारावर जर तुम्ही सांगत असाल तर ती तुमची चूक आहे मॅडम, असं मला तरी वाटतं. तुम्हाला जर वाटत असेल तर पोलिसांना बोलवा, मी इथंच बसतो आणि बोलवा अशी माझी विनंती आहे.
तुम्ही दिलेलं पत्र आहे. तुम्ही मला CP
हे ना, हे आयुक्तांना दिलेलं आहे आणि CPनी आहे ना व्हिडिओ टाकलेला आहे.
आम्ही सर्व पब्लिक सर्व्हंट आहे. पब्लिक ऑफिसमध्ये बसत असताना किंवा पोलीस स्टेशनमध्ये काम करत असताना किंवा रस्त्यावर ड्युटी करत असताना कोणाचेही व्हिडिओ रेकॉर्डिंग करायची पूर्ण अधिकार आहे आणि ते व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतात. त्यामध्ये आमचे अधिकारी कर्मचारी करून कोणत्याही प्रकारचे त्यांना अडचण आणण्याची काही प्रयोजन असायला नाही पाहिजे, अशी स्पष्ट सूचना आम्ही आमचे अधिकारी कर्मचारीला दिलेली आहे.
तो तुम्ही तुमच्या ह्याच्यावर.